Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 29 मे 2024 रोजी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना नाशिक येथे शेतकरी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले की जिल्ह्यातील बाजार समिती लिलावनंतर हिशोब पट्टीतून अनधिकृत पेन्सिल लिहून रक्कम कापत आहेत, हे तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा शेतकरी संघटना आंदोलन छेडेल. यावेळी निवेदनावर जिल्हा अध्यक्ष अर्जुन तात्या बोराडे, जिल्हा उपाध्यक्ष शैलेश देवीदास केशव इकडे, जालिंधर गाजरे, संपत रायते, बाबुराव गाडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
समित्यांमध्ये, काही बाजार समित्यांमध्ये तोलाई, हमाली आणि वाराई कापले जाते. नो वर्क नो वेजेस या नियमाप्रमाणे बाजार समित्यांनी जिथं काम नाही तिथं वाराई, हमाली आणि तोलाई कापू नये असे नाशिक DDRने सर्व बाजार समित्यांना पत्र दिलेले. तरी पण काही बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून कपात करतायत. हे नियमाचं उल्लंघन आहे. जे बाजार समित्या या नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.